नमस्कार, मी शुभांगी आणि खूप खूप स्वागत तुमचं आपली शुभांगी ब्लॉगमध्ये. तर हे बघा, अनारसे बनवले मी आणि मी हे अनारसे घेऊन चालली आहे डब्यात भरून माझ्या आईच्या घरी. अनारशांचं व्हिडिओ तुम्हाला नंतर येईल, आता सध्या वेळ नव्हता म्हणून मी शूटिंग नाही केली. तर मी इथे माझ्या आईच्या घरी आलेली आहे. हे माझ्या आईचं घर आहे, कारण त्याचं जरा खास म्हणता येईल, पण खास कसं म्हणावं, कारण आहे दुःखाचं. कारण आमच्या भाऊचं वर्षश्राद्धाचा कार्यक्रम आहे आणि वर्षश्राद्धाच्या कार्यक्रमासाठी अनारसे करायचे होते ना. मग मी माझ्या भाऊजाईला सांगितलं का अनारसे मी बनवते. मी करंजा वगैरे पण करणार होते, पण त्या म्हणे का तुम्ही फक्त अनारसे बनवा. तर मी अनारसे केले आणि आईच्या घरी मी आली आहे. तर खूप खूप दुःख आहे आम्हाला, पण आता हे सगळं करावं लागतं, त्याच्यामुळे मी लवकर आली आईच्या घरी. आणि बघा, फ्रीजमध्ये ना सर्व भाजीपाला वगैरे निवडून ठेवला होता रात्रीच, कारण स्वयंपाक सकाळी उठून लवकर करायचा होता ना. तर मी आदल्या दिवशी गेले तेव्हा खूप सारे पाहुणे होते, तेव्हा शूटिंग नाही केली. हे फक्त भाज्या वगैरे सगळं निवडून आम्ही फ्रीजमध्ये ठेवून दिलं आणि सकाळीच पहाटे पाच वाजता स्वयंपाकाला सुरुवात केली. तर इथे पहाटे पाच वाजताच आम्ही उठलो, आंघोळी वगैरे केल्या आणि माझ्या दोन्ही भाऊजया, माझी बहीण आणि ज्योतीची मम्मी पण होती जोडीला. हे बघा, स्वयंपाकाला सुरुवात केली. भरपूर करावं लागतं. इकडे डांगरची भाजी झाली आहे आणि जेवढं पित्राला करतो ना आपण तेवढा स्वयंपाक श्राद्धाला करावा लागतो. वरण भात आणि सर्व भाज्या, मेथीची भाजी, जसा मी पोथी समाप्तीला केला ना तसा पूर्ण स्वयंपाक आम्ही केला. तर इथं स्वाती पीठ भिजवती आहे आणि ज्योतीचं चाललं आहे, ती मला सांगते हे करा ते करा ताई. इकडे गवारच्या शेंगा शिजताय. खूप दुःख होतं स्वयंपाक करताना, मनात येत होतं की हा आपण कसला स्वयंपाक करतो आणि ही कसली वेळ आली आपल्यावर. मी रात्री साडी घालून गेली, मी कपडे काही नेली होती, नेले नव्हते, तर मला माझ्या बहिणीने गाऊन दिलं घालायला. हे बघा, ह्या ज्योतीची मम्मी आहे. इकडे माझी डाळ शिजली आहे, तुरीची डाळ, आणि घरीच मी वरण भाताचा स्वयंपाक केला होता. नाही बघा, जवळजवळ सर्व भाज्या वगैरे झाल्या आहे. इथे वरण केलं आहे आणि बाकीचा पण स्वयंपाक मधून मधून जे जे येईल ते ते करू लागायचं मदत. कोणी पुऱ्या लाटल्या, कोणी पोळ्या केल्या, कोणी भजे वडे तळले. इकडे कढी झाली आहे. कढीची शूटिंग दाखवायची सीमा ताईला मी लवकरच दाखवल, पण सारखं एक एक चाललं आहे, त्याच्यामुळे मला काही जमेना. ते मी लवकरच कढीची शूटिंग तुम्हाला दाखवते. आणि ज्योतीची मम्मी पण आम्हाला मदत करत होत्या, त्या पोळ्या करायला बसल्या आहेत इथे आणि भाज्यांचं काम मी मी करत होती.
तर हे बघा, ही माझी लहान बहीण आहे शारदा, जी माझ्याबरोबर ब्रह्मगिरीच्या फेरी आली होती ती आणि ज्योतीची मम्मी बसल्या आहे पोळ्या करायला. दोघी जणींचं पोळ्या करायचं काम चालू आहे. आणि मा माझं आहे ना उभ्या उभ्या मी सर्व भाज्या करत होते. हे बघा, मेथीची भाजी पण शिजली आहे, भरपूर करावं लागतं ना. इकडे ह्या दोघींच्या चालल्या आहे पोळ्या. तर इथे शारदा नैवेद्य धिरडे बनवते आणि इकडे नैवेद्य पण भरून झाले सर्व स्वयंपाक झाल्यावर. तर नैवेद्यामध्ये ना सर्व पदार्थ भरावे लागतात आणि फोटो पुढे आणि गाईला आणि नदीला असे तीन नैवेद्य भरावे लागतात. तर नैवेद्य वगैरे भरून झाले. इथे बघा, माझ्या आणि त्यांचं घर एकदम साधं सो साधं आहे एकदम. आणि इथे नंतर आहे ना नैवेद्य भरायच्या अगोदर आहे ना, म्हणजे नैवेद्य भरायचं आमचं एकीकडे स्वयंपाकाचं काम चालू होतं, एकीकडे पूजा वगैरे झाली आणि नंतर नैवेद्य झाले. ती शूटिंग मी तुम्हाला नाही दाखवू शकले. आणि नंतर आम्ही लॉन्सला गेलो होतो. लॉन्सला पण कीर्तन वगैरे प्रवचन झालं एकनाथ महाराज गोळसर यांचं. लोकांचे जेवणं चालू होते. आणि एकीकडे हे बघा, हे रक्तदान शिबिर आयोजित केलं होतं आमच्या भाऊच्या स्मरणार्थ. आमच्या भाऊला अशी सामाजिक कार्याची फार आवड होती. तर इथे माझी बहीण सुषमा जी आहे ना, जी ले लेक्चरर आहे, ती लक रक्तदान करते आहे. आणि आमच्या साही बहिणीमध्ये ती एकटीच फक्त लायबल झाली ब्लड डोनेट करण्यासाठी, कारण प्रत्येकीचा काही ना काही प्रॉब्लेम निघाला, पण सुषमा एकदम फिट निघाली. आता शेवटी ती लेक्चरर आहे, शिक्षिका आहे, त्याच्यामुळे ती बरोबर तिने हेल्थच्या बाबतीत ती खूप कॉन्शियस आहे. तर इथे ती ब्लड डोनेट करते आहे. तिच्यानंतर आहे ना अजून बऱ्याच जणांनी ब्लड डोनेट केले, पण आमचं त्यावेळेस ना बरेच जण आमच्याकडे कोण साड्या देत होतं, कोण पातळ देत होतं. आम्हाला खरं तर काहीच घ्यायचं नव्हतं, पण मग बरेच जण सांगायचे दुःखाचं आहे, घ्यावं लागतं घ्यावं लागतं. त्याच्यामुळे ज्यांनी डोनेट ब्लड डोनेट केलं ना, मला बाकीच्यांचे शूट वगैरे नाही घेता आले. खरं तर शूट घेताच येत नव्हतं, पण मी हे गपचूप थोडं थोडं शूट केलं, कारण प्रसंगच खूप अवघड होता. पण मग त्यातही मी थोडं थोडं शूट केलं आणि तुम्हाला व्हिडिओ दाखवले. ते ते हे बघा, तेजस पण ब्लड डोनेट करतो आहे. तेजस पण लायबल झाला प्रत्येक गोष्टीमध्ये. म्हणजे त्यांचा काही क्रायटेरिया असतो की मिनिमम वजन पन्नास किलो पाहिजे, त्याच्यानंतर कुठलाही आजार नको आहे, कुठल्याही गोळ्या नको, आणि मिनिमम ब्लड साडे साडेबारा पाहिजे. साडेबाराच्या पुढे ब्लड असेल तर त्यांना ब्लड डोनेट करता येत होतं. आता माझं blood H B H B साडेबाराच्या पुढे पाहिजे. माझं एच बी भरलं चौदा पॉईंट समथिंग, पण मग माझं एज पन्नासच्या पुढे झालं आहे आणि पन्नासच्या आत मी एकदाही ब्लड डोनेट केलं नव्हतं, त्यामुळे मी कॅन्सल झाले त्याला ब्लड डोनेट डोनरच्या लिस्टमधनं. पण तेजसनी बऱ्याच वेळेस ब्लड डोनेट केलं आहे आणि त्याचं वय पण कमी आहे. तिथे तेजस ब्लड डोनेट करतो आहे आता. एकीकडे जेवणं पण चालू होते, फराळाचं पण चालू होतं, कारण हरतालिकेच्या दिवशी आलं तर वर्षश्राद्ध ना. आणि तसंच प्रवचन झाल्यानंतर बऱ्याच जणांनी श्रद्धांजली वाहिली, मी पण वाहिली, माझ्या बहिणीने वाहिली आणि अजून दोन तीन लोकांनी त्याच्या मित्रपरिवाराने श्रद्धांजली वगैरे वाहिली.
मॅडम, कसं वाटतंय ब्लड डोनेट केल्यावर तुम्हाला?
हे बघा.
काही थकवा जाणवतोय का? पार्ले बिस्किट आणि चहा पुडा आणू का?
विघ्नेश वाटतोय का विघ्नेश?
मग बनाना आणू मॅडम? Thank you madam, खूप खूप आभारी तुमचे. ते रसे करायला होतात.
हे झालं झालंय ते थांब, बाकी का अजून येतं?
हे देतात का हातामध्ये?
नर्सची पण घे.
हातात का देतात का हे?
पंप केला म्हणजे ब्लड.
हो का?
यांचं पण घे ना.
तर ही दीदी इथे हे बघा. तर हे समता ब्लड बँकची टीम आहे. तर इथे ना स्टेज बनवलेलं होतं आणि स्टेजवर हे बघा, ही आमच्या भाऊंची फ्रेम लावलेली आहे. बघा, असं वाटतं आत्ता बोलाल की काय. सर्व गर्दी कमी झाल्यानंतर मी हे शूट केलं आहे आणि हा छोटी फ्रेम इथे लावलेली आहे. आणि खूप म्हणजे फोटोकडे बघून आम्हाला खूप अवघड वाटत होतं की काय दिवस देवाने बघायला लावला आपल्याला, पण काय करणार आता, ते पण आम्हाला करावंच लागत होतं. कारण माणूस गेल्यानंतर पण त्याच्या भरपूर विधी बाकी असतात, त्या विधी आम्ही करत होतो. आणि हे बघा, इथे तेजसला सर्टिफिकेट दिलं आहे. तर इथे तेजसनी ब्लड डोनेट केल्यानंतर आहे ना त्याला सर्टिफिकेट दिलं आहे आणि जेवढ्या जेवढ्यांनी ब्लड डोनेट केलं सर्वांना सर्टिफिकेट दिले त्यांनी, पण सर्वांचा फोटो घेताना नाही आले मला. तर हे बघा, तेजसला सर्टिफिकेट देताना तिथले कर्मचारी. आणि इथे ना आता माझी पाच नंबरची बहीण आहे ना, जी बी एम सीमध्ये जॉब करते, तिचा मुलगा आहे आदित्य, त्याने पण ब्लड डोनेट केलं. कारण ह्या भाच्यांची भावना मामाप्रती आपण काहीतरी केलं पाहिजे. आणि नंतर आम्ही घरी आलो तर खूप साऱ्या साड्या आल्या होत्या ना, तर आता काहीतरी तर केलं पाहिजे. आता बिचारी ज्योती कुठे कुठे बघल, म्हणून आम्ही सर्व साड्या ना काढून घेतल्या आणि व्यवस्थित त्या गोण्यांमध्ये वगैरे भरून ठेवल्या. भरपूर सारे टॉवेल टोपी, माझ्या आईला नऊवार पातळ, सागरसाठी कपडे होते. ते बघा इथे ज्योती आहे, तिला आम्ही सांगितलं की ज्या तुझ्या हक्काच्या साड्या आहे त्या तरी तू वापरायला काढ. तर इथे बघा, आणि हे बघा हा माझ्या भावाचा फोटो.
माझ्या बहिणी आणि आम्ही साड्यांचा आवरतोय. मला एका ताईंची कमेंट आली होती की तुमच्या बहिणी तुमच्या ब्लॉगमध्ये दिसत नाही, तर मी तुम्हाला सांगते की मी जास्त काही माहेरी जात नाही, कारण माझे मिस्टर जरा स्ट्रिक्ट आहे. आणि मग हे बघा, पण आता असं दुःखाच्या वेळीस आम्ही सगळ्या बहिणी एकत्र तुम्हाला दिसत असू. हे बघा.
तर मला खूप मोठा प्रश्न होता का हा विडिओ कसा करावा कसा करावा, कारण कसं माझ्या भाऊचं वर्षश्राद्ध आणि आपण शूटिंग करायची ते पण बरोबर दिसत नाही. पण तुम्हाला सगळ्यांना मी माझ्या पहिल्याच ब्लॉगमध्ये सांगितले आणि माझ्या जेवढा माझा यूट्यूब परिवार आहे सर्वांना भाऊबद्दल सर्व माहिती आहे. आणि जेव्हा मी भाऊचे व्हिडिओ टाकले त्याला खूप साऱ्या म्हणजे कमेंट्स येतात आणि खूप साऱ्या लाईक्स येतात भाऊच्या व्हिडिओला. तर आत्तापर्यंतची भाऊची सर्व अपडेट्स मी माझ्या यूट्यूब फॅमिलीला दिलेली आहे. तर आता हे माझ्या भाऊचं जसं काही शेवटचं कार्य, एक वर्ष झालं आणि आता वर्षश्राद्ध झालं भाऊचं.
वर्षभर दुःख धरावं लागतं. तसं तर आपल्या मनात कायमचं ते ती व्यक्ती गेल्यानंतर कायमचं आपण त्या व्यक्तीला कधीच विसरू शकत नाही. परंतु वर्षभर नवीन कपडे घालत नाही, वर्षभर कुठलं कार्य करत नाही, हे त्या कुटुंबाला करावंच लागतं. पण नंतर परिस्थितीच अशी आहे की माणसाला बरोबर सर्व काही करावंच लागतं आणि माणसाला थोडंसं नॉर्मल व्हावंच लागतं. काळजी तर आम्हाला खरंच ज्योतीची खूपच काळजी वाटते. आता तिच्याबरोबर तो सारखा राहायचा, तिच्यासाठी हे खूप अवघड आहे, तिच्यासाठी आणि माझ्या आईसाठी. तसं सर्व परिवारावर खूपच दुःखाचा डोंगर कोसळला आहे, पण शेवटी पत्नी ती पत्नी राहते ना, नवरा बायकोला की बायको नवऱ्याला, आणि आईचा तो पोटगोळा आहे. तसाच माझा भाऊ सागर, दोघं जणांचा खूप जीव होता, खूप एका जीवाने ते राहायचे. कधीच त्यांचं भांडण झालं नाही, कधीच काही नाही. आणि जसं त्यांचा दोघांचा एक जीव, तसं ज्योती आणि स्वाती पण दोघी जावा पण खूप एकोप्याने त्या राहायच्या. म्हणजे अगदी हेवा वाटावा असा त्यांचा एक जीव दोघींचा होता आणि अजूनही आहे. मी देवाला एवढीच विनंती करेल, माझा भाऊ जरी गेला ना तरी माझ्या लहान भावाला खूप म्हणजे समजदारी दे, कारण तो लहान आहे, त्याला एवढी समज नाही, त्याला बुद्धी दे आणि त्यांनी सर्व परिवार व्यवस्थित सांभाळू दे छान सर्वांचं. तशी तो तो पण सर्वांची खूप काळजी घेतो. पण कसं मिलिंद सगळं बघायचा, सागरपर्यंत कधीच काही येत नव्हतं. म्हणजे अगदी घरामध्ये किराणा आणून देणे, घरात पोरांना रोजचं खाऊ आणणं हे मिलिंदच करायचा. कधी सागरनी कधी म्हणजे ना त्याच्या पोरालासुद्धा कडे त्यांनी भास पाच रुपयाचा बिस्किट पुडासुद्धा आणला नाही. आणि पोरंसुद्धा आहे ना काही पण लागले ना मोठे पप्पा मोठे पप्पा, शा सागरचे पोरंसुद्धा आहे ना मिलिंदलाच सांगायचे. त्यांनी कधीच त्यांच्या स्वतःच्या पप्पाला म्हणजे सागरला कधी सांगितलं नाही का आम्हाला हे लागतं ते लागतं, कारण सगळं मिलिंद बघायचा. मिलिंदबद्दल खूप आहे बोलण्यासारखं, खूप आहे बोलण्यासारखं, पण आता व्हिडिओ खूप मोठा होईल त्यामुळं तुम्हाला मी थोडक्यात सांगते. तर वर्षश्राद्धाचा कार्यक्रम आहे ना हा ज्वालामाता लॉन्सला होता आणि मी वर्षश्राद्धाच्या आदल्या दिवशी गेली. मग सर्व आम्ही आवराआवर केली. खूप पाहुणे असल्यामुळे मला शूट नाही घेता आलं आणि सकाळी उठून पण आम्ही स्वयंपाकाला लागल्यानंतर जेवढी शूट घेता येईल तेवढं मी घेतलं आणि नैवेद्य वगैरे झाले. आम्ही स्वयंपाक करेपर्यंत खाली पूजा चालू होती आणि नैवेद्य झाल्यानंतर आहे ना उपास करू जेवले. उपास करून ना पाच पाच भांडे देता, तर तेजस उपास करू होता आणि माझी पुतणी आहे तिचे मिस्टर म्हणजे ते तेजसचे मिलिंदचे मिलिंदचा मित्र आहे खूप जवळचा तो, ज्ञानेश्वर लोंढे नाव आहे, सॉरी श्रीकांत लोंढे नाव आहे त्यांचं. तर मला व्हिडिओ करणं बरं वाटत नाही ना, कसं भाऊचा उपास करू जेवतो आणि आपण व्हिडिओ करायचं बरं वाटत नाही. तर तुम्हाला मी आता घरी आल्यानंतर घरी हे शूटिंग करून तुम्हाला सांगते. तर उपास करून ना पाच पाच भांडे, नवीन कपडे, चप्पल, त्याच्यानंतर देवाचा दिवा, छत्री, बॅटरी, सतरंजी अशा वस्तू देतात, त्या वस्तू देतात, त्या वस्तू दिल्या. आणि नंतर आम्ही लॉन्सला गेलो. तर लॉन्सला ते आम्ही गेल्यानंतर अकरा वाजता प्रवचन सुरू झालं. प्रवचन करायला गोळेसर बाबा आहे आमच्या इथे कुंदेवाडीचे, त्यांनी प्रवचन केलं. नंतर खूप साऱ्या लोकांनी श्रद्धांजली वाहिली, तर मी पण श्रद्धांजली वाहिली. तर मी जी श्रद्धांजली वाहिली त्याबद्दल मी तुम्हाला थोडक्यात सांगते आणि ते खरं आहे की नाही आहे तुम्ही पण विचार करून मला सांगा. तर मी वाहिलेली श्रद्धांजली तुम्हाला सांगते मी.
जाण्याची वेळ नव्हती, थांबण्यासारखे खूप काही होते, परंतु नियतीने मात्र वेगळाच खेळ केला आणि तू आम्हाला सोडून गेला. एकही दिवस तुझ्या आठवणीशिवाय जात नाही. डोळ्यातील अश्रू थांबता थांबत नाही. तुझ्या जाण्याने आमच्या परिवारावर, आमच्या संपूर्ण परिवारावर खूप मोठी दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे. तसेच मिलिंदचं वर्षश्राद्ध येणार, मिलिंदचं वर्षश्राद्ध येणार हा विचार करून आमच्या हृदयामध्ये खूप अशा उकळ्या फुटत होत्या. आणि ज्या दिवशी तू गेला त्या दिवशी पाच सप्टेंबर म्हणजे शिक्षक दिन होता. डॉक्टर राधाकृष्णन सर्वपल्ली यांची जयंती आपण साजरी करतो. तो पाच सप्टेंबरच्या दिवशी भाऊ गेला. त्याच्यानंतर संध्याकाळी दहा वाजता तो गेल्यानंतर सकाळी दुसऱ्या दिवशी अंत्यसंस्कार केला, तर त्या दिवशी हरतालिका होती. त्यानंतर भाऊचा दहावा आला तर त्या दिवशी एकादशी होती आणि भाऊचा तेरावा आला तर त्या दिवशी गणपती विसर्जन होतं. आणि चौदाव्या दिवशी सहा मासे ओळणं असं आमच्याकडे म्हणतात, तर त्या दिवशी प्रतिपदा पौर्णिमाचं श्राद्ध होतं. तर असे सर्व दिवस भाऊचे इतके शुभ आले, म्हणजे देवालासुद्धा विचार करावा लागला की असे तिथीप्रमाणे जसं बघतात तसे भाऊचे सर्व दिवस आले. तर अशा आमच्या भाऊला खूप खूप देव चांगली जागा देवो. आणि माझ्या परिवाराला आमच्यापेक्षाही दुःख माझ्या आईवडिलांचं, माझ्या भावाचं, माझ्या भाऊजाईचं, त्यांचं दुःख जास्त आहे, तर त्या परिवाराला हे दुःख सहन करण्याची ईश्वर ताकद देवो, शक्ती देवो, अशा आशयाचं मी श्रद्धांजली वाहिली. मी श्रद्धांजली वाहिल्यानंतर सगळ्यांच्या हृदयाला जसं जणू पाझर फुटला होता. मला तेजसनी पण सांगितलं आणि सागरच्या बायको स्वातीनी पण सांगितलं की ताई तुमच्या तुम्ही बोलल्यानंतर खूप जणांच्या डोळ्यामध्ये पाणी आलं, खूप हृदयस्पर्शी असं तुम्ही श्रद्धांजली वाहिली. तर अशा आशयाची मी श्रद्धांजली वाहिली. आणि इकडे जेवणं चालू होते, फराळ चालू होतं. नंतर घरी आलो आम्ही, साड्यांची वाटप केली. कारण कसं आता ज्योती आणि स्वाती आता आम्ही दुसऱ्या दिवशी लगेच आमच्या घरी निघून आलो, म्हणजे त्या दिवशी संध्याकाळीच आले मी माझ्या घरी, काल संध्याकाळी. तर ज्योती कुठे ह्या साड्या बघत बसणार, तर आम्हीच त्या साड्या सर्वांची व्यवस्थित आवरावर करून ठेवली, टॉवेल टोप्या वेगळ्या. आम्ही खूप ठरवलं होतं की साड्या वगैरे काहीच नाही घ्यायच्या, पण सगळे बोलले की दुःखाच्या घ्याव्या लागतात, दुःखाच्या घ्याव्या लागतात. मग आम्ही त्या साड्यांचं व्यवस्थित आवरासावर केली आणि नंतर आम्ही आमच्या घरी आलो. आणि खूप मला खूप दुःख होतं आहे की आपण कुठला व्हिडिओ बनवतो आहे, पण पहिल्यापासून मी तुम्हाला सांगितलं ना पहिलं की पहिल्यापासून त्याची अपडेट देत आली आहे, तर मला वाटलं बुवा की हा व्हिडिओ पण तुमच्यासोबत शेअर करावा. जर माझं काही चुकलं असेल तर प्लीज मला क्षमा करा. चला तर मग आजचा व्हिडिओ इथेच संपवते. तसं तर आज गणपती गणेश चतुर्थी आहे, पण कालच म्हणजे हरतालिकेच्या दिवशी माझ्या भावाचं श्राद्ध झालं, तर मी आजही व्हिडिओ बनवला आणि आज पोस्ट केला. गणपतीचा व्हिडिओ तुम्हाला उद्या येईलच. तर आजचा व्हिडिओ इथेच संपवते. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, कमेंट करा, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग.